कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
रेल्वे तिकीट काउंटरवरील रांगा टळणार आहेत. बोनसवंचित कंत्राटी आरोग्य कर्मचारी आंदोलनाचं शस्त्र उगारणार. सिडकोच्या योजनेविरोधात उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल. मुंबईच्या सागरी प्रवासात मोठा बदल होणार आहे. झारखंड मुक्ती मोर्चाने बिहार विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. मिचेल स्टार्कने सर्वात वेगात बॉल टाकल्याच्या चर्चा आणि ज्येष्ठ अभिनेते असरानींचं निधन, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 21 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रेल्वे तिकीट काउंटरवरील रांगा टळणार असल्याची. बस कंडक्टरप्रमाणेच रेल्वे बुकिंग कार्यालयातील कर्मचारी आता प्रवाशांच्या जवळ जाऊन तिकीट देणार आहेत. दिवाळी आणि छठ पूजेसाठी गावी जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक आहे. अनेक प्रवाशांना लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांसाठी आरक्षण न मिळाल्याने अनेक प्रवासी अनारक्षित तिकिटावर प्रवास करतात. त्यामुळे स्थानकांवरील तिकीट काउंटरवर मोठ्या रांगा लागत असतात. या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वेने यंदा नवा प्रयोग हाती घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत बुकिंग कर्मचारी वेटिंग एरिया किंवा प्रवासी थांबण्याच्या ठिकाणी जाऊन हँडहेल्ड मशीनच्या माध्यमातून तिकीट देतील. या मशीनमध्ये रोख रक्कम तसंच ऑनलाईन अशा दोन्ही प्रकारच्या पेमेंटची सुविधा उपलब्ध आहे. सध्या ही सुविधा मुंबई सेंट्रल विभागातील मुंबई सेंट्रल, वांद्रे टर्मिनस आणि बोरिवली या स्थानकांवर सुरू करण्यात आली असून लवकरच सुरत आणि उधना स्थानकांवरही सुरू होणार आहे. वांद्रे टर्मिनस येथे या कामासाठी 9 बुकिंग कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बोनस वंचित कंत्राटी कर्मचारी आंदोलनाचे शस्त्र उगारणार असल्याची. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने यंदा स्थायी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी 31,000 रुपयांचा बोनस जाहीर केलाय. या निर्णयाचं स्वागत झालं असलं तरी आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. विशेष म्हणजे शहरातील आरोग्य व्यवस्थेची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडणारे जवळपास 5,000 कंत्राटी आरोग्य कर्मचारी बोनसपासून वंचित राहिलेत. बोनस मिळालेल्या कर्मचाऱ्यांच्या यादीत आरोग्य विभागातील आशा स्वयंसेविका, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणारे कर्मचारी, क्षयरोग विभागातील कंत्राटी कर्मचारी, प्लाझ्मा ब्लड बँकेतील कर्मचारी तसेच खाजगी कंत्राटदारामार्फत सेवा देणारे नर्स, फार्मासिस्ट, परिचारिका आणि वैद्यकीय अधिकारी यांचा समावेश नाही.
कोरोना काळात जीव धोक्यात घालून सेवा देणाऱ्या याच कर्मचाऱ्यांनी मुंबईच्या आरोग्य व्यवस्थेला आधार दिला होता. मात्र आज त्यांनाच दिवाळी बोनसपासून वंचित ठेवण्यात आल्याने अन्याय झाल्याची भावना कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होतीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सिडकोच्या योजनेविरोधात उच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निकालाची. सिडकोने उरणमधील चिर्ले, बेलोंडाखार आणि जांभूळपाडा परिसरातील 750 हेक्टर जमिनीवर प्रस्तावित लॉजिस्टिक पार्कसाठी लागू केलेल्या 22.5% भूखंड वाटप योजनेविरोधात मुंबई उच्च न्यायालयाने शेतकऱ्यांच्या बाजूने महत्त्वाचा निकाल दिला आहे. या निर्णयामुळे संबंधित शेतकऱ्यांना आता केंद्र सरकारच्या 2013च्या भूसंपादन कायद्यानुसार भरीव आर्थिक मोबदला आणि पुनर्वसनाच्या सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईच्या सागरी प्रवासात मोठा बदल होणार असल्याची. मुंबईच्या सागरी प्रवासात मोठा बदल होणार आहे. प्रसिद्ध स्वीडिश तंत्रज्ञान कंपनी कॅन्डेलाच्या अत्याधुनिक बोटी लवकरच मुंबईच्या पाण्यात धावताना दिसणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आधुनिक, स्मार्ट आणि जागतिक मुंबईचं स्वप्न साकार करण्याच्या दिशेने हे एक मोठं पाऊल असेल, असं मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय. या बोटी पाण्याच्या पृष्ठभागावरून सरकतात, त्यामुळे लाटांचे तरंग किंवा आवाज निर्माण होत नाही. शिवाय त्या पारंपरिक बोटींपेक्षा वेगवान, ऊर्जा कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक असणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे झारखंड मुक्ती मोर्चाने बिहार विधानसभा निवडणुकीतून माघार घेतल्याची. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या झारखंड मुक्ती मोर्चाने बिहार विधानसभा निवडणुकीमधून माघार घेतली आहे. खरं तर 2 दिवसांपूर्वीच या पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली होती. बिहारमध्ये हा पक्ष 6 जागांवर निवडणूक लढवणार होता. यामुळे विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीला मोठा धक्का बसला होता. मात्र आता या पक्षाने निवडणुकीमधून माघार घेतली आहे. याचबरोबर काँग्रेस आणि राजद या मित्रपक्षांवर मोठा आरोपही केला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे मिचेल स्टार्कच्या सर्वात वेगात बॉलच्या चर्चांची. भारताविरुद्धच्या वनडे मालिकेत ऑस्ट्रेलियाचा जलदगती गोलंदाज मिचेल स्टार्कने रोहित शर्माला प्रचंड वेगात चेंडू टाकला होता. त्याच्या या चेंडूची बरीच चर्चाही झाली. त्याने ताशी 176.6 किलोमीटर प्रति तास या वेगाने हा चेंडू टाकला असल्याची चर्चा होती. मात्र नंतर ही स्पीडगन ग्राफिक्सची चूक असल्याचं समोर आलं. ब्रॉडकास्टर्सने नंतर समोर आलेल्या ग्राफिक्समधून हे स्पष्ट झालं. तो चेंडू खरं तर ताशी 140.8 किलोमीटर प्रतितास वेगाने टाकला होता.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ज्येष्ठ अभिनेते असरानींच्या निधनाची. ज्येष्ठ अभिनेते असरानी यांचं निधन झालंय. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ते बऱ्याच काळापासून आजारी असल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. यामुळे 3 पिढ्यांना हसवणारा अभिनेता काळाच्या पडद्याआड गेलाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Mayur Ratnaparkhe.